पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या हर घर तिरंगा उपक्रमाला पाठिंबा देत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष महेश खरे यांनी हर घर संविधान हा उपक्रमही राबवण्याची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांची डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेऊन निवेदन दिले. भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये संविधान अमृत महोत्सव साजरा करण्याची आणि हर घर संविधान कार्यक्रम राबवण्याची मागणी यावेळी महेश खरे यांनी केली. खरे यांनी सांगितले की संविधान हे समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवणारे जिवंत दस्तऐवज आहे, जे नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बुद्धीचीही हमी देते. त्यामुळे प्रत्येक नागरिकांपर्यंत संविधानाचे महत्त्व पोहोचविणे अत्यावश्यक आहे.
पंतप्रधानांनी घर घर तिरंगा अशा प्रकारचा नारा या देशामध्ये मोठ्या प्रमाणात दिलेला आहे आणि त्या पद्धतीची वाटचाल या देशामध्ये चालू आहे. हे बघून आम्हाला आनंद झाला की संपूर्ण देशामध्ये तिरंगाचा अर्थ कळाला. पण त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही हे सांगतो की घर घर संविधान असलं पाहिजे. या भावनेतून आम्ही नवी मुंबई महापालिकेच्या कमिशनरला पत्र दिलं आणि त्यात सांगितलं की प्रत्येक शाळेमध्ये संविधानाचं महत्त्व आणि संविधान काय असतं, संविधानामुळे आपल्याला काय फायदा झालेला आहे, याची प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्याची जाणीव झाली पाहिजे.
त्यांच्या काही पोस्ट असतात, त्या आम्ही अ, पोस्टा माध्यमांना प्रचार प्रसार केला आणि खूप सुंदर त्याला प्रतिसाद मिळाला आहे. दरवर्षी परीक्षा घेतली जाते तर बारा तेरा हजार विद्यार्थी, घरगुती लोक असे आपले अ, त्या परीक्षामध्ये भाग घेत आहेत. तर आम्हाला सरांना असं वाटलं की जर आपण अ, शासकीय लेवलवर काही सुरू करायला नाही पाहिजे, म्हणून त्यांनी एक पत्र काढलं आणि ते आमच्यापर्यंत पोहोचवलं. मी खरे साहेबांपर्यंत पोहोचवलं आणि आज आम्हाला आयुक्तामध्ये आम्हाला एक अ, त्यांनी होकारात्मक हे देऊन आम्हाला एक संधी दिली आहे, त्याबद्दल.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.